लोकसभा निवडणुकीत मनसे पक्षाची भूमिका आणि केंद्रीय मंत्री अमित शाह यांची भेट याबाबत चर्चा सुरू असताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याला शिवतीर्थावरील मेळाव्यात आपली भूमिका स्पष्ट केली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देण्याची घोषणा केल्यानंतर मनसे सरचिटणीस कीर्तिकुमार शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. डोंबिवलीतही मनसे विद्यार्थी सेना शहर संघटक मिहीर दवते यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिल्याचं पत्रकारांशी बोलताना सांगितलं. दवते म्हणाले, दोन हजार सहा पासून पक्षात कार्यरत असून पक्ष संघटना वाढवण्यासाठी खूप मेहनत घेतली. दोन हजार पंधरा सोळा पर्यंत पक्षवाढीसाठी आमचा हातभार होता. दोन हजार दहाला स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकीत मेहनत घेतली होती. दोन हजार पंधरा साली मोदी लाट असताना मी निवडणूक लढवून हजार मतं घेतली होती. मात्र काही वर्षातील जे राजकारणातील बदलत्या भूमिकेमुळे नागरिकांना व कार्यकर्त्यांना तोंड देणं कठीण झालं होतं, त्यामुळे राजकारणाला रामराम करतोय. पक्षाकडून मनधरणी केली तरी भूमिका तीच राहील. कुठल्या पक्षात प्रवेश घेणार हे अजून तरी निश्चित केलं नाही, असं ते म्हणाले.
अ, आम्ही दोन हजार सहापासून पक्षामध्ये कार्यरत आहोत आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे पक्ष संघटना वाढवणं हे साहेबांनी आम्हाला ज्या प्रकारे पक्ष संघटना वाढत गेली दोन हजार पंधरा सोळापर्यंत ती आम्ही त्याच्यात अ, पूर्णपणे आमचा हातभार होता. प्रभागामध्ये दोन हजार दहाला आम्ही निवडणूक लढलो, आम्ही जिंकलो. टू सिटिंग दोन टाईम ज्या नगरसेविका होत्या निवडून येणाऱ्या त्या मंगलाताई सुळे यांनाही आम्ही पाडलं त्या ठिकाणी, भले शंभर दीडशे मतांच्या अंतराने. त्याच्यानंतर दोन हजार पंधराला आम्ही स्वतः उभा होतो. दोन हजार पंधराला सुद्धा भल्या भल्यांना इथे पाचशे मतं मिळाली. त्या ठिकाणी आम्ही आमच्या वॉर्डमध्ये हजार मतं घेतली जेव्हा मोदी लाट होती त्यावेळेसही. पण गेल्या काही वर्षामध्ये जे काही राजकारण आणि जे काही बदलत्या भूमिका आहेत, बदलत्या भूमिकांमुळे आम्हाला लोकांना आणि आम्हाला कार्यकर्त्यांमध्ये दुफळी निर्माण होते आणि कार्यकर्त्यांना तोंड देणं कठीण होत चाललेलं. सतत चार चौघं प्रश्न विचारतात, मतदार प्रश्न विचारतात. मग त्यावेळेस त्यामुळे आम्ही काल साहेबांच्या ह्याच्यानंतर एक डिसिजन घेतला, राजकारण राजकारणात आलेलो साहेबांमुळे, त्यामुळे आत्ता आम्ही सध्या तरी राजकारणाला आम्ही रामराम करतोय. असं काही नाही, सर्व पक्षामध्ये माझे मित्र आहेत पहिल्यापासून पहिल्यापासून ते आज नाही आहे. त्यामुळे असं काय मी कुठे जाईन आत्ता तरी आमचं असं काही हे नाही आहे. आम्ही कुठल्या पक्षात प्रवेश ते आता पक्षाने मनधरणी केली तर नंतर बघू. तरीसुद्धा निर्णय जो आहे तो आम्ही स्थानिक सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. त्यामुळे मला वाटत नाही आत्ता पक्षामध्ये, कारण.